Savi's Home मराठीमध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला जराही साबुदाणा न वापरता करायला अतिशय सोपी, अगदी प्रत्येकाला सहज बनवता येईल अशी भगरीची कुरडई कशी बनवायची हे दाखवणार आहे. ही कुरडई करायला खूप सोपी आहे, प्रत्येकाला अगदी सहज बनवता येईल आणि कुरडई तळल्यानंतर सुद्धा ही मस्त तिपटीने फुलते, खायलाही तितकीच खमंग कुरकुरीत लागते. चला तर मग आता वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी नेहमीप्रमाणे एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सुरुवातीला कुकरचा डबा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये एक वाटी भगर टाकायची आहे. बऱ्याच ठिकाणी या भगरीला वरई असं सुद्धा म्हणतात, पण आमच्याकडे याला भगरच म्हणतात, तर मी याला भगरच म्हणेल. भगरीचं वजनी प्रमाण सांगायचं म्हटलं तर भगरीचं वजनी प्रमाण 250 ग्राम म्हणजेच पाव किलो आपल्याला इथे भगर घ्यायची आहे. वाटीने मोजली तर ही एक वाटी इतकी भगर आहे. आता भगर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, त्यासाठी यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि असे हाताने स्वच्छ चोळून याला 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून याला जर पावडर असेल किंवा धूळ लागली असेल ती व्यवस्थित वेगळी होईल. तर तुम्ही पाहू शकता भगर इथे मी 3 पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता यामध्ये परत आपल्याला पाणी घालायचं आहे. तर ज्या वाटीने आपण भगर मोजून घेतली त्याच वाटीने इथे 2 वाटी पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता लगेच यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने या पाण्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ आपलं यामध्ये चांगलं मिक्स होईल. मीठ यामध्ये चांगलं मिक्स झालं की डब्बा असाच आपण थोड्या वेळ साईडला ठेवून देऊयात. आता इथे मी दुसऱ्या कुकरच्या डब्यामध्ये अर्धा किलो बटाटे घेतलेत. पाव किलो भगरीसाठी आपल्याला अर्धा किलो बटाटे वापरायचे आणि या बटाट्यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालायचं आहे, म्हणजे बटाटे आपले चांगले शिजतील. आता हे बटाटे आणि भगर आपण लगेच कुकरला लावून घेऊयात. तर इथे कुकर घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला खाली 2 ग्लास पाणी टाकायचं आहे. नंतर आपल्याला भगरीचा डब्बा ठेवायचा आहे आणि वरतून आपल्याला बटाट्याचा डब्बा ठेवून द्यायचा आहे. आणि आता कुकरचं झाकण लावायचं आहे. कुकर गॅसवरती ठेवून या कुकरच्या आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्यानंतर कुकरची पूर्ण वाफ जाऊ द्यायची आणि नंतरच झाकण उघडायचं. तर तुम्ही पाहू शकता बटाटे आपले अगदी छान मऊ शिजलेत. आता दोन्ही डबे आपण बाहेर काढून घ्यायचे आहेत. बटाटे बाहेर काढल्यानंतर थोडेसे थंड झाले की लगेच त्याची साल काढून घ्यायची आहे. आणि भगरही तुम्ही पाहू शकता खूप छान आपली मऊ अशी शिजलेली आहे. भगर आणि बटाटे आपण कुकरमध्ये शिजवल्यामुळे आपलं कामही सोपं होतं आणि वेळही कमी लागतो. तर भगर पहा आपली एकदम मऊ शिजलेली आहे. कुकरमध्ये आपण भगर शिजवून घेतली की ती छान अशी मऊ शिजते, आपल्याला खूप जास्त वेळा लक्ष द्यायची गरज पडत नाही. कुकर लावला की आपलं काम सोपं होतं. आता ही भगर आपल्याला मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता भगर मी मोठ्या ताटात काढून घेतली आहे. भगर आपल्याला अशी पसरवून थोडीशी थंड व्हायला साईडला ठेवून द्यायची आहे, म्हणजे पुढची कृती करायला आपल्याला सोपं जातं.
आता आपल्याला एक मोठा बाउल घ्यायचा आहे आणि त्यावरती पुरणाची चाळणी ठेवायची आहे, कारण बटाटे आपल्याला आता पुरणाच्या चाळणीने बारीक करून घ्यायचे आहेत. बटाटे पहा अजूनही खूप जास्त गरम आहेत. असा मॅश करताना बटाटा हाताला भाजतोय माझ्या, तर मी एक चमचा घेते आणि चमच्याच्या सहाय्याने याला अशा प्रकारे बारीक करून घेते. चमच्यानेच करा शक्यतो, म्हणजे हातही भाजणार नाही आणि बटाटे देखील या चाळणीतून पटकन खाली जातील. तर पाहू शकता बोलता बोलता आपला एक बटाटा झालेला आहे. आता अशाच प्रकारे आपल्याला राहिलेले सर्व बटाटे या चाळणीतून बारीक करून घ्यायचे आहेत. बटाटे तुम्ही मॅश देखील करू शकता, पण मॅश करताना काय होतं की यामध्ये एखादा बटाट्याचा मोठा तुकडा राहण्याची शक्यता असते आणि बटाट्याचा तुकडा जर यामध्ये राहिला तर मग आपल्याला कुरडई पाडताना त्रास होऊ शकतो. त्यासाठी अशी चाळणी असेल तर तुम्ही चाळणीतूनच हे बटाटे बारीक करून घ्या. सर्व बटाटे बारीक करून झाल्यानंतर त्याच चाळणीमध्ये आपल्याला भगर देखील अशा प्रकारे बारीक करून घ्यायची आहे. खरं तर भगरीला बारीक करायची काहीच गरज नाही, पण मी भगर कुकरच्या डब्यामध्ये शिजवल्यामुळे भगरीला खालच्या बाजूला काय की थोडासा असा घट्टसरपणा आला आहे आणि त्यामुळे भगर थोडीशी कडक झाली खालच्या साईडला, म्हणून मी थोडीशी याच्या गाठी किंवा गुठळ्या आहेत त्या मोडून घेते, म्हणजे मग आपल्याला कुरडई पाडताना त्रास होणार नाही. तुम्ही शिजवून घेतलेली भगर छान मऊ आणि मोकळी झाली असेल तर तुम्हाला ही प्रोसेस करायची अजिबात गरज नाही. भगर शिजवून घेतल्यानंतर तुम्ही लगेच ती डायरेक्ट बारीक केलेल्या बटाट्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता. ही प्रोसेस तुम्हाला मग पूर्णपणे स्किप करायची आहे. माझ्या भगरीमध्ये थोड्याशा गाठी वाटत होत्या म्हणून मी ही प्रोसेस केलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता बटाटे आणि भगर दोन्ही आपले छान बारीक झालेत. आता लगेच यामध्ये आपल्याला चवीसाठी मीठ घालायचं आहे. तर भगर शिजवताना आपण त्यामध्ये मीठ घातलं होतं ते लक्षात ठेवूनच इथे आपल्याला मिठाचा वापर करायचा आहे. फक्त बटाट्यासाठी आपल्याला इथे थोडंसं मीठ घालायचं आहे. आता लगेच आपल्याला याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच मळून घ्यायचं आहे. बटाटा आणि भगर छान एकजीव झाला पाहिजे अशा प्रकारे आपल्याला याला मळून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही याला चांगलं मळून घ्याल तितकीच कुरडई तुमची परफेक्ट बनेल, मध्ये तुटणार नाही किंवा पाडताना ह्या गाठी अडकणारसुद्धा नाहीत. त्यासाठी जितकं शक्य आहे तितकं याला चांगलं मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता भगर आणि बटाटा आपला छान एकजीव झाला, याला मी अगदी छान मळून घेतलं आहे. तर तुम्हालासुद्धा अशाच प्रकारे हे कुरडईचं पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान मी याला मळून घेतलं आहे. पीठ बिलकुलसुद्धा ताटाला चिकटलं नाही, एकदम परफेक्ट आपलं हे कुरडईचं पीठ तयार झालं आहे. आता लगेच आपण हात स्वच्छ करून घेऊन कुरडई बनवायला सुरुवात करूयात. आता लगेच सोऱ्या घ्यायचा आहे आणि त्याला कुरडईची प्लेट देखील लावून घ्यायची आहे. इथे मी 2 नंबरची प्लेट लावलेली आहे, म्हणजे खूप जास्त बारीक आपल्याला इथे कुरडई बनवायची नाही. बारीक शेवची जी प्लेट असते ती कुरडईसाठी वापरायची नाही, थोडीशी मोठ्या शेवची प्लेट असते ती आपल्याला कुरडईसाठी वापरायची आहे. सोऱ्याला मी तेल वगैरे काहीच लावलं नाही, तसंच त्यामध्ये पीठ भरून घेते आहे. पीठ भरताना पहा आपल्याला याला चांगलं प्रेस करूनच पीठ भरून घ्यायचं आहे. मध्ये जर आपण गॅप सोडला तर कुरडई पाडताना मध्ये तुटू शकते, त्यासाठी अशा प्रकारे याला चांगलं प्रेस करून घ्यायचं आहे आणि नंतरच यामध्ये पीठ भरत राहायचं आहे. आता सोऱ्या मी भरून घेतला आहे, लगेच आपण सोऱ्या बंद करायचा आहे आणि कुरडई बनवायला घ्यायची आहे.
इथे मी पॉलिथिन सीट अंथरून घेतली आणि त्याला बिलकुलसुद्धा तेल लावलं नाही. तेल लावायची आपल्याला अजिबात गरज नाही, कारण वाळल्यानंतर ही कुरडई पॉलिथिन सीटपासून आपोआप सेपरेट होते. तर इथे तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आपल्या या कुरडया तयार झालेल्या आहेत. कुरडई पाडताना कुठेच मध्येही तुटत नाही आहे, अगदी मस्त गोल गरगरीत आपली कुरडई तयार झालेली आहे. अशाच प्रकारे आता आपल्याला राहिलेल्या सर्व कुरडया बनवून घ्यायच्या आहेत. कुरडया पाडताना हे पीठ जर खूप घट्ट झालं तर तुम्हाला याला काय करायचे, थोडंसं गरम पाणी लावून हे पीठ परत मळून घ्यायचं आहे आणि परत याच्या कुरडया बनवायला घ्यायच्या आहेत. तर पाहिलात ना, या भगरीच्या कुरडया बनवायला खूप सोप्या आहेत, अगदी झटपट होतात. कोणाची आपल्याला दुसऱ्या व्यक्तीची मदत लागत नाही. घरामध्ये तुम्ही एकटी असाल तरीसुद्धा या कुरडया सहज बनवू शकाल. बनवून पहा, कशा झाल्या मला कमेंट्समध्ये सांगा. आणि ही रेसिपी तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहताय हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगत जा, म्हणजे मला कळेल की माझी रेसिपी कुठपर्यंत पोहोचली आहे. या भगरीच्या कुरडया बनवताना पहा, खूप मोठी कुरडई याची बनवायची नाही, फक्त एक वेळेचीच आपल्याला कुरडई बनवून घ्यायची आहे, म्हणजे ती पटकन वाळते. अशाच प्रकारे आता मी राहिलेल्या सर्व कुरडया बनवून घेते. कुरडया बनवून झाल्या की आपल्याला 2 ते 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये या कुरडया वाळून घ्यायच्या आहेत. आता या कुरडया वाळल्यानंतरच मी तुम्हाला भेटते. 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये या भगरीच्या कुरडया मी वाळून घेतल्यात आणि तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आपल्या या कुरडया तयार झाल्यात. कुरडई पहा, वाळल्यानंतरसुद्धा कुठेही तुटली नाही, परफेक्ट आपली गोल गरगरीत अशी कुरडई तयार झाली आहे. अशा तयार कुरडया तुम्ही आता हवाबंद डब्यामध्ये वर्षानुवर्षे स्टोअर देखील करून ठेवू शकता. बिलकुल खराब होत नाहीत, कारण आपण या कुरडया बनवताना एकही थेंब तेलाचा वापर केला नाही, म्हणून ह्या कुरडया अगदी संपेपर्यंत अशा छान राहतात. आता कुरडया मी तुम्हाला लगेच तळून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कुरडया खूप छान फुलतात. इथे मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झाले की मगच त्यामध्ये आपल्याला कुरडई टाकायची आहे. कुरडई अशी आलटपलट करून घ्यायची आणि लगेच तेलाच्या बाहेर काढायची आहे. तर पहा, खूप मस्त आपली कुरडई तयार झाली आहे. कुरडई तळल्यानंतर ही कुरडई खूप जास्त वेळ तेलात ठेवायची नाही, नाहीतर ती पटकन लाल होऊ शकते, कारण या कुरडईमध्ये आपण बटाट्याचा सुद्धा वापर केला आहे. बटाटा जर खूप जास्त वेळ तेलात राहिला तर तो पटकन लालसर होतो. तर पाहिलात ना किती सोपी आहे ही भगरीची कुरडई बनवायला. एकदा बनवून पहा, खूप खमंग कुरकुरीत लागतात. आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे देखील मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. सोबतच बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा, कारण जेव्हा कधी मी नवीन रेसिपी अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हालासुद्धा मिळेल. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.